बघा, एका संख्येला 4ने गुणून 8ने भागायचे होते, परंतु चुकून 8ने गुणले व 4ने भागले तेव्हा उत्तर 16 आले, तर बरोबर उत्तर काय असावं असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं एक संख्या उदाहरणार्थ यक्स समजू. आता करायचं काय होतं आणि झालं काय? एका संख्येला 4ने गुणून 8ने भागायचे होते. एक संख्या यक्स 4न गुणून 8न भागायचं होतं, मात्र झालं काय की चुकून त्या संख्येला 8ने गुणले आणि 4ने भागले तेव्हा उत्तर 16 आले. आता यक्स या संख्येला 8ने गुणा आणि 4ने भागा, येणारं उत्तर 16 असं गणित म्हणते. अशा पद्धतीची ही मांडणी. यक्स 8 सोबत गुणीला गुणाकार 8x छेदस्थानी 4 समोर 16, 8x एकटे करा, 16कडे जाताना 4 गुणीला 8x बराबर काय, तर हा गुणाकार 16 चौक 64. आता यक्सला एकटं करू, 64कडे जाताना 8 भागीला यक्स बराबर काय, तर हा 8न गेलेला भाग, अर्थात ती संख्या 8. हे या प्रश्नाचं उत्तर नाही, ती संख्या मिळाली. आता त्या संख्येला 4न गुणायचं होतं आणि 8न भागायचं होतं. इथं 8 8 खलास होतात, येणारं करेक्ट ॲन्सर बरोबर उत्तर काय असावं असा प्रश्न. तर जर का त्या संख्येला 4न गुणलं असतं आणि 8न भागलं असतं तर येणारं बरोबर उत्तर असतं 4. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच एकचल समीकरणे, व्यवहारी अपूर्णांक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.